नमस्कार, जय शिवराय. मी SandipNaikBaBa 24/7 384 जनतेचा आमदार, त्याचबरोबर निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री. आता आपण पुढे आहोत चाळकवाडी टोल नाका. माझ्याबरोबर आहेत आमचे चौगुले म्हणून आहेत. तर मला ज्या फोनवर समस्या येत होत्या का चाळकवाडी टोल नाक्याच्या या ठिकाणी 200 रुपये घेत आहेत. जुन्नर तालुक्यातील स्थानिक खाजगी कार वाहनांकरिता रुपये 0 रुपयांचा पास करिता प्रोसेसिंग फी 200 रुपये लागू होतील. सदर वाहनांचा हक्कदार जुन्नर तालुक्याचा रहिवासी असावा. ठीक आहे. मग त्या अनुषंगाने 200 रुपयाची पावती म्हणजे आपण जरी मार्केटमध्ये गेलो 1 रुपयापर्यंत 1 रुपयाची पावती देणं गरजेचं आहे ना. मग 200 रुपयाची पावती ही दिली जात नाही आहे. त्या अनुषंगाने इन्चार्ज कोण आहेत त्यांना?
पावती नाही दिली आम्हाला, पावती पण नाही दिली आता.
हां, 200ची पावती दिली का?
200 रुपये जमा केले, पावती नाही दिली.
नाही. मग आमचा जो मला फोन आले होते ह्या 200च्या पावती संदर्भात चर्चा चालू आहे. पास घ्या, 350चा पास असेल महिन्याचा तर पास परवडेल, पण तुम्ही जर 200 रुपये घेत असेल पावती नाही देते तर त्या संदर्भात चौकशी करतोय.
पास पण नाही दिला ना मग.
तुम्ही कुठून आलात?
जुन्नर.
जुन्नर. जुन्नर गावात प्रॉपर वरून.
जुन्नर रोड. हा, प्रॉपर जुन्नर. दोन गाड्या, पिकअप आणि काहीच नाही लिहून दिलं.
अच्छा, मग काय लिहून तरी काय दिले की नाही?
पण 200 जमा केले, RC book गाडीचे दोन दिलेले, एक पिकअपची दिलेली आणि एक इको गाडीची दिली.
फक्त तेवढंच एक गाडीच दिलेलं आहे,
हा, पिकअपला नाही म्हणतात, पिकअपला पावती पण नाही.
पण पावती भेटली असं बरं. पावती पिकअप हे होणार ना, काय म्हणतात त्याला, ते माल वाहतूक येते, तेच ते करावं लागेल आपल्याला आता.
माल होतो की ना, त्याचं सहकार्य करून घ्या आपण, समस्या नाही.
सर कोण इन्चार्ज आहे, कोण बोलतील 200 रुपये संदर्भात? आपण बोलताय का? नाव काय आपलं?
अजिंक्य महाडिक.
हां, अजिंक्य महाडिक.
अजिंक्य महाडिक.
मी SandipNaikBaBa, निर्भय महाराष्ट्र पार्टी, जितेंद्र भावेंची पार्टी आहे ना, त्याचं आहे. आज टोपी नाही घातली कारण काय स्वतःक लागले काल. तर सत्कार जुन्नरमध्ये आलो, तर पोस्ट टाकली होती जुन्नरमध्ये आहे, येऊन भेटा म्हणून. तर इथं आल्यानंतर कळालं का टोल नाक्यावरती 200 रुपये पावती देत नाहीत.
बोला बोला.
तर 200 रुपयाची कमीत कमी 1 रुपयाचं आपण जरी घेतो काही तर आपण पावती मागतो, तर 200 रुपयाची पावती
नाही, आपण जाहीर करू ना, म्हणजे ते सगळ्या युजरचे आहेत ना, जेवढ्या गाड्यांचं आहे ना, त्यांची प्रिंटआउट करून आम्ही हे करणार, पब्लिश करणार.
कसं काय?
करू ना त्याच्यामध्ये. आता ज्या लोकांचे
नाही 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 नाही, मी ऐका महाडिकजी, आपण ज्यावेळेस पैसे घेतो ना, पैशाचा आर्थिक व्यवहार आहे, हे तर तुम्हाला माहिती आहे की नाही?
बरोबर आहे
आर्थिक व्यवहार 1 रुपये झाला किंवा 100 झाला किंवा करोड झाला, पावती देणं बंद करा की नाही?
सर, मी तेच तुम्हाला सांगतोय. आता जवळजवळ 3000 गाड्या होऊन गेल्या असेल ना, 3500, 3500 गाड्यांच्या नंबर सहित सगळ्या गाड्यांची लिस्ट आम्ही इथे पब्लिश करणार.
मी काय विचारतोय तुम्हाला?
आता काय होईल, 15 तारीख आमची लास्ट आहे.
अहो नाही नाही, आता आम्ही नितीन गडकरींना आपण टॅग करू.
साहेब ऐका ना, मी काय म्हणतो.
तुम्ही जे बोलताय ना, माझं ते उत्तरच नाहीये. तुम्ही 100 गाड्यांचे लावा, तुम्ही 1000 गाड्यांचे लावा, 200 रुपये घेतलेत की नाही?
हो,
200 रुपये घेतले तर त्याबद्दल तुम्ही 200 रुपयाची पावती का देत नाही? तुम्ही लिस्ट लावणार, ठीक आहे ना, ती आर्थिक
मग लिस्टमध्ये ते, अहो लिस्टमध्ये तिथे अमाऊंट
त्या
तसं नसतं.
मेन्शन असणार आहे ना.
गाडी धारकाकडं ते कमीत कमी 200 रुपये पावती तर पाहिजे ना त्याच्याकडे, बाबा
हां,
अहो साहेब,
मी ह्या टोलवर चालले
जर तुम्ही जर ऐका ऐका,
प्रत्येक टोल प्लाझा
केलेले नंबर तो पाहिजे ना.
प्रूफ तर पाहिजे ना.
हा, काहीतरी पाहिजे ना आम्हाला.
तुम्ही 200 रुपये, तुम्ही 200 रुपये का
उद्या समजा त्यांना टोलवर आमची भांडणं झाली, आम्ही पावती दाखवू शकतो ना त्यांना, बाबा हे आम्ही भरलोय बा 200 रुपये टोलवरती.
मारामारी होता टोलवरती. हां, तुम्ही जर पावती दिली ना,
मग आता हे आता आमचे जर
ठीक आहे,
ऐका ऐका
भेटले
त्याच्याबद्दल आहे ना आम्ही.
ऐका, तुम्ही जर पावती दिली ना, आता कसं आहे फास्टॅग लावतात, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, फास्टॅग लावतात किंवा एखादा आमदाराची गाडी असेल तर त्याला सिम्बॉल असतो आमदाराचा,
समजा कोणती कंपनी असू द्या, कंपनीची पावती पाहिजे ना आम्हाला.
हा बोला.
नगरसेवक नगर सिम्बॉल असतो, तुम्ही गाड्या जाऊन देता. तसं 200चा पावतीचा सिम्बॉल आहे ना, तो त्या गाडीला लावेल, चिटकवेल, तो ती गाडी पास होईल.
हो.
तुम्ही जे ही लिस्ट जारी करणार ना, बरोबर ना?
नाही ना, द्यायलाच पाहिजे.
तुम्ही कशाला आले तिथे?
ही पावती ऍडजस्ट करायला ती 200 रुपयाची पावती द्यायलाच पाहिजे ना सर.
तुम्ही पण त्यासाठी आले, तुम्ही झाले जुन्नरचेत का, है ना? ती पावती आपण कुठे लावू? तुमच्या त्या स्क्रीनला लावू, म्हणजे ती गाडी पास होईल.
नाही, स्क्रीनला तसं लावण्याची गरज नाही आहे.
नाही नाही नाही, अहो तुम्हाला नाही माहिती, अहो भांडणं होतात ते, भांडणं हो राहिले.
अहो साहेब, ऐकून तर घ्या तुम्ही, तुमचं सांगणं मला कळतं बरोबर. भांडण होण्याचं, भांडण होऊ नये, भांडण होऊ नये म्हणून तर हे आपण केलेलं आहे ना.
हा बोला बोला.
दिवसाला काय होतं, एक कोणताही युजर जो आहे, तुम्ही एकदाही गेला, आता ते जे ETC system आहे ती कोणाच्या हातामध्ये राहिली नाही आहे. पोरांची भांडणं व्हायची लोकांना.
बरं, याचा कॉन्ट्रॅक्ट, हे आता कॉन्ट्रॅक्ट कोणाला भेटलंय?
ऐका ना साहेब, पूर्ण बोलूनच देत नाही तुम्ही राव.
हे कॉन्ट्रॅक्ट कोणाला भेटलंय?
साहेब, तुम्ही बोलूनच देत नाही पूर्ण.
अहो आम्ही ते पैशाच्या पावतीच्या संदर्भात आलो इथे.
साहेब मग ऐका ना, काय होतं, तुम्ही एकदा आलात, तुमचे पैसे कट होऊन जाणार. 135 रुपीज सिंगलचे एकदा कट होऊन गेले. आपण काय केलं, 200 रुपीज आपण सगळ्यांना कन्व्हिन्स करून 200 रुपीजचं का घेतलं गेलं? एका माणसाला वर्षासाठी फक्त दिवसाला 50 पैसे पडणार आहेत. ते 50 पैसे, 50 पैसे.
त्या 50 पैसे तुम्ही पावती पाहिजे.
अहो ऐका ना साहेब, काय बोलते पुढे. लोकांचे पैसे कट होऊ नये, लोकांची भांडणं होऊ नये, स्टाफ मध्ये आणि लोकांमध्ये कन्फ्युजन होऊ नये म्हणून आपण हे सांगितलं बाबा हा ठीक
नाही बाबा, काय जर तुम्ही मला एक काम करा, 200 रुपये द्या बरं.
काय पुरावा काय देणार?
आहे, तुला सांगितलं, आपण कंपनीचं बोलून
हा
पुरावा तर पाहिजे ना आम्हाला.
घेऊ.
200 रुपये द्या पाहिजे ना, ना 200 रुपये देताय ना तर पुरावा द्या, आहे की नाही?
हा, प्रश्नच नाही.
तुम्ही जे पास फुकट देऊ राहिलेत ना, मी तर बोलतो एकाकडून पण टोल नाका घेऊ नका.
हा,
हे तर साहजिक ना, मुंबईतले टोल नाके फ्री झालेत की नाही?
झाले झाले झाले.
नाशिकचे झालेत, इकडे पुण्याचा पण झालाय, मग ह्या टोल नाक्याला काय प्रॉब्लेम आहे? आणि ते पण स्थानिक नाही, नाही ते पण हे कुणाचं आहे?
इथं आवाज, इथं डुंबर, हा, इथं डुंबर
स्थानिकांचं आहे.
देशामध्ये नॅशनल हायवेचा टोल कुठलाही फ्री नाही आहे.
मी काय बोलतोय तुम्हाला, स्थानिकांची वार्ता आहे, इथं 200 रुपयावर वाटतंय, बरोबर ना?
रोड
तर इथलं स्थानिकांना, मुंबईमधलं स्थानिकांना फ्री दिले की नाही? मुंबईचा तो रोड नॅशनल रोडच आहे, नॅशनल हायवे तो नाही, सूट दिली तिकडे मुंबईला.
मग स्थानिकांसाठी 350 रुपयाचा पास आहे ना तो. ते स्टेट गव्हर्नमेंटचे नॅशनल हायवे वरती तुम्हाला डिस्काउंटेड पास आहे साहेब, डिस्काउंटेड पास आहे.
ऐका आता तुम्ही मला महाडिकजी, मी तुम्हाला सांगू, अशा किती गाड्या आहेत ज्या स्थानिक लोक 200 रुपये न देता राऊंड मारतात आहेत, पुढाऱ्यांच्या गाड्या, प्रतिनिधीच्या गाड्या आहेत.
तो डिस्काउंटेड पास 350चा महिन्यासाठी साहेब.
माझ्याकडे ती लिस्ट आहे. आणि ती गाडी जर तुम्ही जर 200 रुपये न घेता सोडलेली असेल आज दिवसभराच्या, मी सकाळपासून इथं बसलेलो आहे साळकोट टोलची इथं, किती लोकांच्या सोडलेले आहेत तुम्ही, ठीक आहे ना? याचा पूर्ण मी लेखाजोखा घेऊन तुमच्याकडं आलेलो आहे. त्याच्यामुळे माझी काय मागणी आहे, जनतेची मागणी आहे, माझी पण नाही. 200 रुपये घेताय तर 200 रुपये तुम्ही पावती द्या, ती पावती त्याचा स्टिकर बनवा.
प्रत्येक कंपनीची पावती पुस्तक बनवायला पाहिजे.
ऐकलं का महाडिक?
त्याच्यावर स्टिकर
स्टिकर बनवा, सर बरोबर बोलतात ते,
हा, आपण तेच करावं लागेल हो,
ते रीतसर पाहिजे ते.
है ना? स्टिकर लावला, ती गाडी पास झाली.
कारण पावती
कारण का तिथलं जे स्थानिक टोलवरती जी मुलं असतात ना, ती मुलं बघा बघा दिवसभर सगळे लोक वेगवेगळे असतात,
स्टिकर पाहिलं ना.
आपण नाही ब्लॅक पैसे नाही, व्हाईट नंबर पावती नाही, ब्लॅक पैसे,
माथे फिरू असतात, भांडणं होतात, वाद होतात, बाहेर त्याचा गुस्सा गावाला निघतो.
साहेब, हेच आहे
हे पैसे कुठे गेले?
ठीक आहे,
तुम्ही.
200-200 रुपये गेले कुठे?
तुमचं म्हणणं जे आहे ना स्टिकरचं, ते आपण हेड ऑफिसला मागणी करू, ते
रिक्षा पावती पाहिजे.
हा, तुमचं आणि नाही नाही वाद नाही, हा निर्णय नाही का, निर्णय हा महाराष्ट्र शासन घेणार नाहीये, निर्णय हा कॉन्ट्रॅक्टदार घेणार आहे.
मागून घेऊ, अडचण नाही काय त्याच्यात. वाद घालायचा काय विषय नाही त्याच्यामध्ये. हो.
हा कॉन्ट्रॅक्टदार, याचा महाराष्ट्र शासन, आमदार खासदाराशी काही संबंध नाही.
नाही.
आमदाराला एक गाडी माफ आहे, पण त्याच्याबरोबर ताफ्यामध्ये निघाले तर 100 गाडी निघतात त्याच्याबरोबर.
हो, बरोबर.
मी जरी कल्याणचा 384 लोकांचा आमदार असेल, मला मतदान पडलंय, माझी गाडी सोडतात, मी बोललो सोडू नको माझी गाडी, पैसे घे माझ्याकडून, स्वतः सांगतो पैसे घे माझ्याकडून.
हो.
तुम्ही पैसा कशाचे जमा करताय? जनतेसाठीच ना. रोडचे खड्डे असतील ना, या रोडला खड्डे होते ते मी बुजवले. त्यावेळेस आमदार हा होता अतुल बेनके होता, खासदार कोण होते? अमोल कोल्हे होते. त्यांना खड्डे दिसले नाही, त्यांच्या ताफ्याच्या मागे मी लाईव्ह करून खड्डे बुजवले. कळलं का? नेटचा प्रॉब्लेम आहे, थोडं घ्यावं लागेल. हा, आमची एकच मागणी आहे, घेताय 200 रुपये घ्या, पण त्याची पावती द्या. पावती नसेल तर स्टिकर बनवा. जसे स्टिकर असतात ना संघटनांचे वगैरे, ती स्टिकरची गाडी बघितल्यानंतर तुमचे बाउन्सर जे आहेत ना टोल नाक्यावर, बाउन्सरच बोलू शकतो मी.
बाउन्सर नाही, नाही नाही साहेब, आम्ही बाउन्सर
नाही नाही नाही, अहो किती वेळा लाईव्ह केले,
ते सर्व
वगैरे आम्ही ठेवत नाही साहेब.
हा टोल नाका एकदा बंद पाडलेले आहेत, किती वेळा लोकांनी बंद पाडले त्या बाउन्सरमुळे.
ऐका ना साहेब, साहेब ऐका ना, ते सर्व
नाही साहेब, आम्ही बाउन्सर ठेवत नाही.
तुम्हाला सांगतो, ऐका ऐका साहेब बोलू नका हो.
लोकल मुलं आहेत ते
साहेब काय माहिती काय, मी पण सामान्यच आहे. बाउन्सर माझा टोल नाका मी तिकडं 1-2 तास बंद केला होता. का तर सेन्सरमुळं माझी गाडी पास झाली, पैसे देऊन गाडी पास झाली डुंबरवाडीतला, आणि मागे टू व्हीलरवाला ते सेन्सरमुळे दांड पडलं, पुढची गाडी चेपली गेली पूर्ण. काय काय वाईट केलं मी? मी स्वतः टोल नाका दिला म्हणून तुमच्या सेन्सरमुळं. तर माझी खरी एकच मागणी आहे, 200 घेताय तर काय स्थानिक तुम्ही येत ना, काय तुम्हाला एक चित्र भेटलं, गाडीला लावलं, गाडी सोडणार ना, है ना?
हा, सोडून द्या ना, प्रश्न नाही. बरं आता आहे ना, मी 27 तारखेला मी नगरला चाललो होतो, इथनंच गेलो. मी त्याला सांगितलं लोकल आहे, पण त्यांनी पण माझी एंट्री मारली आणि फास्टॅग म्हणून पैसे कट झाले.
ऑटो रीड असल्यामुळं ते गाडी नंबर टाकल्यानंतर.
नाही ना, तुम्ही नंबर टाकला ना, नंबर टाकला लगेच जाते.
हो साहेब, मग आता गाडी एक्झाम करताना नंबर टाकणेच आहे ना.
बरं स्टिकर दिला तर होईल ना,
नाही ना, पण
हो.
स्टिकर दिलं आहे ना, बरोबर ना?
स्टिकर तर द्यायला पाहिजे किंवा 200 रुपयाची पावती द्या.
हो, त्याच्यात दोन
महाडिक साहेब स्टिकर भेटेल की नाही
नाही, आपण कंपनीचं त्याच्याबद्दल
प्रकारचे पास येतात,
बोला.
डिस्कशन करू.
एकच प्रकार नाही. काय होतं, स्टिकरचा गैरवापर पण होतो, तुम्हाला माहिती होऊ शकतो.
कंपनीचं नाव सांगा, मी कंपनीला मेल करतो, तेवढं करू आपण. सर नाव काय आपलं?
नाही नाही, त्याला तुम्ही ना
माझं दत्ता वामन, दत्ता वामन.
हां, दत्ता वामन. कंपनीला मेल करतो, कंपनीचं नाव द्या, मी तिथे स्टिकरचं पण मागणी करून टाकू. जर हे 200 रुपये पास होत असतील ना, सगळेजण द्यायला तयार असेल, 200 रुपये स्टिकर देईल. तो स्टिकर किती वर्ष चालणार?
नाही, ऑलरेडी
स्टिकर किती वर्ष चालणार? एकच वर्ष, बरोबर ना?
वर्ष.
एक वर्षाने तो स्टिकर नाही चालणार. त्याच्यावरती लिहा स्टार्ट डेट, एंड डेट, हे पण लिहा, बरोबर ना?
रिन्युअल.
हे रेकॉर्ड होते सगळं.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
नमस्कार, या ठिकाणी मी आता आलोय. समाधान तर होणार नाही, कारण का जोपर्यंत गाड्यांना स्टिकर भेटत नाही तोपर्यंत 200 रुपये द्या. मी तर बोलतो 1 रुपया नका देऊ. हे राजकारणी मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन फिरतात, टोल बुडवतात. ते टोल बुडवे राजकारणी, त्यांच्या ते ते आपल्या पगारावर राहतात. ते आपलं जनताच मालक आहे आणि जनता मालक असून त्यांचे टोल फ्री, त्यांच्या गाड्यांना ताफ्यांना टोल फ्री आणि आपल्याला टोल लागतो. आणि ह्या जुन्नर तालुक्यामध्ये जवळजवळ बघितलं गेलं तर 80% शेतकरी आहेत. तर शेतकऱ्यांच्या गाड्यांना कशाला टोल लागला पाहिजे? तर माझी तर मागणी मोफत आहे, टोल लावूच नाही. आणि जर लावत असेल तर 200 रुपयाची तुम्ही रितसर पावती द्या. ठीक आहे. नमस्कार, जरा दखल घ्या यार. असं जुन्नर तालुका, मला जुन्नर तालुक्याला माझी गरज लागते म्हणजे.
झालं का समाधान झालं का नाही?
नाही ना, समाधान कसं होणार? टोल 1 रुपया घ्यायचाच नाही तर टोलच माफ करायचा.